बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. दिनांक सव्वीस सप्टेंबर पासून सर्वत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी जपत रांका ज्वेलर्स चिंचवड यांच्या वतीने विविध कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जात आहे. सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या उपक्रमाअंतर्गत रांका ज्वेलर्स चिंचवड व आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी नवरात्रीची सहावी माळ रंग राखाडी देवीचे रूप कात्यायनी यांचे औचित्य साधून पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रात यशस्वीरित्या कार्य करणाऱ्या नगरसेविका व सामाजिक कार्यकर्त्या यांना सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या सन्मानाने आशा रांका यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. आपले सण समारंभ म्हणजे स्त्री मनाचा जणू आरसाच असतो. स्त्रीमुळेच एखाद्या सणाला नवचैतन्य लाभते. आजची स्त्री फक्त घरातच नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील यशस्वीरित्या आपले स्थान निर्माण करू शकते, हे तिने तिच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्याने सिद्ध केलंय. नेहमीच समाजाच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या, समाजाच्या प्रगतीसाठी हातभार लावणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या नेहमीच इतर महिला वर्गासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. परंतु आज त्यांच्या स्वतःसाठी रांका ज्वेलर्सच्या वतीने त्यांच्या दालनात असलेले नवनवीन डिझाईनचे ब्रायडल कलेक्शनचे दागिने परिधान करून असे फोटोशूट करण्याची संधी रांका ज्वेलर्सच्या आशा रांका व आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी दिली. त्याबद्दल सर्व उपस्थित नगरसेविका व सामाजिक कार्यकर्त्या यांनी रांका ज्वेलर्स यांचे आभार मानले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
रांका ज्वेलर्स की तरफ से आप सभी को नवरात्रि की शुभकामनाएं. आज सिक्स्थ डे, कलर ग्रे. आज हमने सब सोशल वर्कर्स, जो लेडीज़ समाज के लिए कुछ डिफरेंस कर रही है, उनको फेलिसिटेट किया. आज हम यहाँ pcmc एरिया में चौदह साल से है, तो हमने सोचा कि हम क्यों ना यहाँ के सभी लेडीज़ के लिए कुछ एक ऐसी नई चीज़ बनाएं हमारे स्टोर पे, जो हर लेडी यहाँ पे आए और खुश होके, पैम्पर होके जाए. इस वजह से हमने विवारम लाउंज बनाया. विवारम मतलब जॉय ऑफ लिविंग, मतलब छोटी छोटी खुशियों को सेलिब्रेट कीजिए. तो हम यहाँ पे नवरात्रि के निमित्त रोज़ हर एक क्षेत्र की लेडीज़ को बुला के फेलिसिटेट फेलिसिटेट कर रहे हैं और खुशियाँ मना रहे हैं. Happy Navratri to all of you.
आज इथे रांका ज्वेलर्स आणि आपली आपला आवाज आपली सखी यांनी मला इथे आमंत्रण दिले आहे. विवाहारंभ यांच्या नवीन कलेक्शनसाठी. तर इथे सर्व राज राजकीय क्षेत्रातल्या महिला आलेल्या आहेत आणि सर्व वातावरण इथे छान आहे. इथे आम्ही विविध ज्वेलरी घालून त्याचे फोटो सेशन केलेले आहे, त्याच्यामुळे छान वाटले. आणि इथे म्हणजे सर्वच प्रकारचे दागिने खूप सुंदर आहेत आणि छान वातावरण आहे इथे. इथे आमंत्रण दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला आज आशा रांका मॅडमनी आणि रांका ज्वेलर्सनी इथे बोलून नवदुर्गा पुरस्कार हा दिलेला आहे आणि आज खरंच मी स्वतःला लकी समजते की आज मला म मॅडमनी, रांका मॅडमनी आणि संगीता तरडे, आपला आवाज आपल्या सखीच्या संचालिका यांनी इथे ही संधी उपलब्ध करून दिली आणि याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे. त्यांनी रांका ज्वेलर्सनी त्यांचं नवीन कलेक्शन लॉन्च केलेलं आहे आणि त्या लॉ लॉन्चिंग ज्वेलरीच्या लॉन्चिंगला आम्हाला बोलून छान वाटतं आहे आम्हाला. त्याबद्दल मी रांका मॅमचं आणि आपला आवाज आपल्या सखीचं संगीता मॅमचं दोघांचंही मनपूर्वक आभार मानते. Thank you.
रांकाने जे इथे उपक्रम राबवला आहे तो खूपच सुंदर आहे. इथलं कलेक्शन तर खूप अप्रतिम आहे. मी तर म्हणेल पिंपरी चिंचवडमधलं एकदम बेस्ट कलेक्शन मी आज इथे पाहिलं आहे. एकदम लहानातली लहान ज्वेलरी आणि मोठ्यातली मोठ्या विविध प्रकारची ज्वेलरी मी आज इथे पाहिली आणि इथे जे सगळे स्टाफ आणि इथले सगळे मेंबर, एवढा छान रिस्पॉन्स, त्यांचं बोलणं खूप खूप सुंदर आहे. इथं येऊन आज खरंच खूप छान वाटलं.
नवदुर्गा यांचा सन्मान आज इथे केला जातो आहे. विविध क्षेत्रातल्या महिलांचा, पोलीस, इंजिनियर, तसंच नगरसेविका आणि नगरसेवकांच्या मिसेस यांचा पण इथे सत्कार करण्यात आला. तर खूप छान वाटतंय. हे रांका ज्वेलर्सचं हे विवाह रंभ कलेक्शन आहे, ते खूप अतिशय छान आहे. सगळ्यांनी एकदा तरी ट्राय करा आणि नक्कीच शॉपिंग करा. रांका ज्वेलर्स आणि आपला आवाज आपले सखीचे आभार मानते.
तर रांका ज्वेलर्समध्ये ह्या नवदुर्गांचे आज छान स्वागत केलेलं आहे. रांका ज्वेलर्सची ज्वेलर्सची ज्वेलरी घालून आज महिलांनी खूप आनंद लुटलेला आहे. आज आपल्याला एक दागिने परिधान करताना खूप आनंद होतो आणि रांका ज्वेलर्स हे पुण्यामध्ये आम्हाला जावं लागायचं, पण आता पिंपरी चिंचवडमध्ये असल्यामुळे प्राधिकरण पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या लेडीज आपल्या रांका ज्वेलर्समध्ये हे दागिने खरेदी करतात. Thank you Ranka jewellers आणि आपला आवाज आपली सखी ह्यांच्या संचालिका संगीता तरडे यांचे मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी नवरात्रीच्या निमित्ताने रांका ज्वेलर्स आणि आपली सखी आपला आवाज या संयुक्त विद्यमाने जे आम्हाला म्हणजे आम्ही जे राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहोत, तर हा मला असं वाटतं की पहिल्यांदा आमचा सन्मान या या दोघांनी केलेला आहे. तर खूप छान वाटतंय आणि आपल्या रांका ज्वेलर्सच्या ज्वेलरीचं कलेक्शनही खूप सुंदर आहे आणि अतिशय अनोखा हा उपक्रम या आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून संगीताताई तर नेहमी राबवतच असतात.
आणि यावर्षी आमचा सन्मान करून त्यांना त्यांनी आम्हाला आणखीन एक सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे आणि आम्हा सगळ्या सख्यांचं एक ज्वेलरी शूटसुद्धा केलेलं आहे. खूप छान वाटते आणि खूप आनंद होतो आहे. आणि दिवाळीच्या या ओकेजनवरती आम्ही आमच्या मिस्टरांना घेऊन नक्कीच इथे शॉपिंगसाठी येऊ अशी आमच्या सगळ्यांची इच्छा पण झालेली आहे. तर संगीताताई यांचं आणि रांका ज्वेलर्स यांचे सगळ्या यांचे खूप खूप आभार.
आज रांका ज्वेलर्सनी नवरात्र निमित्त आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आहे, त्यांच्याबद्दल त्यांना खूप खूप thank you. आणि राजकारण करून करून आम्ही समाजकारणही करतो, त्याच्याबरोबर आज इथे सगळ्या महिला इतके सुंदर दिसत आहेत की छान छान ज्वेलरी त्यांना आज घालायला मिळाली आणि त्यांना डिस्प्ले करायला मिळालं आहे. बाकी नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आपला आवाज आपली सखी आणि रांका ज्वेलर्स यांच्यातर्फे जो आम्हाला सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि परत एकदा नवरात्राच्या सर्वांना शुभेच्छा देते.